नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हिंदीची इयत्ता नववीची सराव प्रश्नपत्रिका. गद्य विभाग आहे वीस मार्कासाठी. ही झालेली प्रश्नपत्रिका आहे, सरावासाठी आहे. विभाग दोन पद्य बारा मार्कांसाठी आहे. ह्या ह्या तुमच्या पाठ्यपुस्तकातील कवितांवर आधारित आहे. विभाग तीन पूरक पठण आठ मार्कांसाठी आहे. विभाग चार भाषा अध्ययन व्याकरण चौदा मार्कांसाठी आहे. एकदम सोपे असणारे हे चौदा मार्काचं व्याकरण आहे. आणि शेवटचा विभाग आहे तो म्हणजे उपयोजित लेखन सव्वीस मार्कांसाठी. त्यात असणार पत्रलेखन दोन नंबरला चार प्रश्न तयार करायचे आहेत ह्याच्यावर तुम्हाला या उतार्यावर. नंतर आहे वृत्तांत लेखन किंवा कहाणी लेखन. मग त्यानंतर आहे विज्ञापन लेखन. मग शेवटाला निबंध लेखन आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.